तर मित्रांनो, डिजिटली साईन प्रॉपर्टी कार्ड किंवा सातबारा हवा असेल तर त्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा mahabhumilekh.gov.in वर गेल्यानंतर इथे डिजिटली साईन सातबारा फेरफार प्रॉपर्टी कार्डवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकून OTP टाकून इथे आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपण आतमध्ये अशा प्रकारे नवीन डेस्कवर येतो, जिथे आपल्याला मुंबई उपनगर भूमापन अधिकारीचं नाव, जिथे चेंबूर, तलाठी जे काही असेल त्याची नावं टाकायचं आपल्याला. आपण इथे सिलेक्ट करूया चेंबूर, गावाचे नाव बोरला, त्याला CTS number टाकले आपण 270. त्यामध्ये पण देखील पार्ट असतात, तर आपण जो पार्ट सिलेक्ट करू त्याचा आपल्याला 7 पार्ट असेल. एक महत्त्वाची सूचना याच्यामध्ये की आपण जे कोणतं नाव सिलेक्ट करू त्या प्रत्येक प्रॉपर्टी कार्डसाठी आपल्याला डिजिटली साईन जर प्रॉपर्टी कार्ड हवा असेल तर प्रत्येक विलेजसाठी 135 रुपये आपल्याला गव्हर्नमेंटला चार्जेस लागणार, ते आपल्याला चार्ज करणार ते. तर इथे आपण डाउनलोडवर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या कॉम्प्युटरमध्ये एक डिजिटली सातबारा प्रॉपर्टी कार्ड डाउनलोड होतो, तो बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे आहे. इथे हा नंबर असेल 270 असेल, CTS number आणि पूर्ण त्याची माहिती असते, हा तुम्ही बघू शकता. आणि इकडे डिजिटली साईन असते.